नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crime news, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
हॉटेल चालकाचा कामगाराकडून खून, कोंढवे धावडे येथील घटना. पुणे परिसरातील कोंढवे धावडे येथील हॉटेल पिकॉक गार्डन अँड रेस्टॉरंटच्या चालकाचा कामगारानेच चाकू खुपसून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असूनही घटना मंगळवारी दिनांक 26 रोजी रात्री 8:45 वाजण्याच्या सुमारास घडली. संतोष सुंदर शेट्टी वय 45 वर्षे असे खून झालेल्या हॉटेल चालकाचे नाव आहे. तर वेटर दिलीप गिरी वय 39 वर्षे राहणार कात्रजमूळ गाव लातूर असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेट्टी यांनी गिरी यास वारंवार काम व्यवस्थित करा अशा सूचना दिल्या होत्या. गिरी हा नुकताच कामावर लागलेला असून त्याने मालकांकडून 2,500 रुपये आगाऊ घेतले होते. त्यानंतर तो आणखी पैशांची मागणी करत होता. यावरून शेट्टी यांनी त्याला प्रथम काम व्यवस्थित करा असे बजावले. त्यावरून मंगळवारी रात्री दोघांमध्ये वादावादी झाली. शेट्टी बसलेले असताना गिरीने हॉटेलच्या स्वयंपाकघरातून चाकू आणला आणि बेसावध असलेल्या शेट्टी यांच्या मानेवर धारदार चाकूने दोन वार केले. या हल्ल्यात शेट्टी यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त तसेच पोलीस निरीक्षक मोहन खांदारे यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.